नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महिषासूर हा एक असुर राक्षस होता. हा उर्मट, उद्धट व कामांध होता. त्याचे वडिलांचे नाव रंभ असे होते. रंभ हे सप्तर्षीमधील एक ऋषी कश्यप यांचा मुलगा होते. ते असुरांचे राजा होते. त्यांनी पाण्यात राहणाऱ्या म्हशीवर प्रेम केले आणि त्यातून महिषासुराची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे महिषासूर हा हवे तेव्हा म्हैस अथवा मानवाचे रूप घेऊ शकत असे. संस्कृत शब्द महिष याचा अर्थ म्हैस असा होतो. महिषासूरने ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवाची भक्ती केली व त्यांच्याकडून वर मागितला की कोणीही देव अथवा दानव त्याला मारू शकणार नाही. पण ब्रह्मदेवाने ते नाकारले. मग उन्मत्त महिषाने असा वर मागितला की त्याचा वध फक्त एका दैवी शक्ती असलेल्या एका स्त्रीच्या हातून होईल, जिला चारपेक्षा जास्त हात असतील. ब्रह्मदेवाने त्याला वर दिला. या वरामुळे तो उन्मत्त झाला व देवांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्रपद बळकावले. शेवटी ब्रह्म, विष्णू, महेश यांनी एका शक्तीची उपासना केली. यज्ञकुंडातून एक कुमारिका वयातील शक्तीची निर्मिती झाली. तिला सर्व देवांनी एक एक शस्त्र दिले असता त्या दैवी शक्तीला अठरा हात तयार झाले. प्रत्येक हातात शस्त्र घेऊन देवांनी दुर्गेची निर्मिती केली, जे पार्वतीचे एक रूप समजल्या जाते. आदिमाया शक्ती प्रकट झाली व वेताळास सांगितले की महिषासूरला उपदेश देऊन सनात करावा व त्याला सन्मार्गी लावावा. वेताळने आपले मूळ रूप प्रकट केले व महिषासुराला कर्णबीज मंत्र देऊन उपदेश दिला व देवकार्यात सदैव दैवाचा दर्जा देऊन महिषासुराला एक नवीन अवतार दिला. महिषासुराचा अंत होऊन एक रेड्याच्या प्रतिकृतीतील एका खडकातून शिंगाला वाकडा, डोळ्याला घारुळा, पोटाला ढेबरा, शेपीला चौरा अशी शेंदुरी मूर्ती प्रकट झाली. वेताळाने व देवीने त्याला म्हसोबा नाव दिले. वेताळ म्हसोबाचे गुरु झाले. या कुंदल गावात म्हसोबाला दोन प्रकारे पूजण्याची प्रथा चालू झाली. एक गाव शिवावर आणि दुसरं शेतीच्या बांधावर. शिवाची व जमिनीची राखण करून भक्तांचे दुःख निवारण्याचे कार्य म्हसोबाने हाती घेतले. कुंदल गावात टेकडीच्या लगत नदीमध्ये एका शेतीच्या बांधावर म्हसोबाला उपदेश मिळाला, म्हणून हे ठिकाण म्हसोबाचे मूळ ठिकाण मानले जाते. पण ज्या ठिकाणी उपदेश मिळाला त्या ठिकाणी जलदेवता म्हणजेच सती अप्सरा कुमारी धनदा नंदा विमला मंगळा बला लक्ष्मी अदृश्य रूपात उपस्थित होत्या. त्यांनी वेताळाकडे मागणी केली व आम्हालाही वर द्या असे सांगितले. तर त्यांनाही असा वर दिला की जिथे जिथे म्हसोबाची प्रतिष्ठापना केली जाईल त्या ठिकाणी तुमची देखील प्रतिष्ठापना करून पूजा करण्यात येईल. सुवासिनी व लहान बालके कुमारिका यांच्यावर तुमची नेहमी कृपादृष्टी असेल. आजही आपण कुंदल गावात गेलो असता गावालगत टेकडीवर म्हसोबाचे मंदिर व शेजारी सप्तशृंगीचे मंदिर पाहायला मिळते. म्हसोबाचे मुख फक्त शिर मंदिरात आहे व ते वणीगडाकडे तोंड करून आहे आणि बाकीचे धड मंदिराबाहेर बघायला मिळते. अशा प्रकारे दुर्गादेवीचे आणि महिषासुराचे युद्ध नऊ दिवस चालू असल्यामुळे आपण नवरात्री साजरी करतो. माझी कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.